फक्त डोळ्यांसाठीच नाही तर आरोग्याच्या असंख्य समस्या दूर करते हिवाळ्यात मिळणारी ही भाजी. मंडळी, थंडीमध्ये बाजारात अगदी सहज उपलब्ध होणारं कंदमूळ म्हणजे गाजर. बीटा कॅरोटीनचं प्रमाण गाजरामध्ये अधिक असतं. अनेक पोषक तत्वांसह अजीवनसत्वानं परिपूर्ण असलेलं गाजर थंडीच्या दिवसांमध्ये तरी नक्कीच खावं. गाजराची कोशिंबीर, कच्चं गाजर, गाजराचा हलवा, गाजराच्या वड्या असे अनेक प्रकार तयार केले जातात. अशा या पोषक तत्वांनी युक्त गाजराचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे आहेत. फक्त डोळ्यांसाठीच नाही तर आरोग्याच्या अनेक समस्या गाजराच्या सेवनाने दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया आपण काय आहेत गाजराचे फायदे. नंबर एक, गाजरानं पचनशक्ती सुधारते. गाजरात बीटा कॅरोटीन असतं, ते कॅन्सरला प्रतिबंधक ठरतं. दोन, गाजर कच्चं खावं, त्यानं जास्त फायदा होतो. गाजरामुळे वजन वाढत नाही, त्यामुळे तुम्ही रोज एक गाजर बिनधास्त खाऊ शकता. तीन, गाजरापेक्षा गाजराच्या पानांमध्ये लोह असतं, त्यानं ॲनिमिया दूर होतो. चार, थंडीत गाजराचं सेवन केल्याने शरीरात ऊब राहते. गाजराचा रस आणि मध एकत्र करून प्यायल्यानं रोगप्रतिकारशक्ती वाढते. सहा, गाजराच्या पानांची भाजी तयार केली जाते. ती बनल्यावर उरलेलं पाणी पिऊन घ्या, त्यात पोषक द्रव्य असतात. सात, पालक आणि गाजराचा रस एकत्र करून प्यायल्यास तब्येत सुधारते. आठ, गाजरात अजीवनसत्व असते. रोज एक गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते, तसंच डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. नऊ, गाजरात calcium, fibre, vitamin C, A असतं, त्याने हृदयरोगावरही मात करता येते. दहा, थंडीत गाजराचं सेवन केल्याने शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे शक्ती टिकून राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. याशिवाय तुम्ही घरामध्ये गाजराचे विविध पदार्थ तयार करून खाऊ शकता. मात्र रोज एक कच्चं गाजर खाल्ल्यानं त्याचा शरीराला जास्तीत जास्त फायदा होतो. अकरा, गाजरामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C आणि व्हिटॅमिन ई भरपूर असल्याने केस मजबूत होतात. यामुळे केस गळती थांबते. यासाठी रोज गाजराचा ज्यूस प्यावा. बारा, दातांच्या आरोग्यासाठी गाजर खूप उपयुक्त आहे. त्यामुळे हिरड्या स्वच्छ होतात, प्लाकची समस्या होत नाही, कॅव्हिटी आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. तेरा, गाजर हृदयरोगाच्या रुग्णांसह उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी सुद्धा लाभदायक आहे. यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते, मानसिक ताण कमी होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते. यामुळे अनेक आजार दूर राहतात. चौदा, निरोगी डोळ्यांसाठी गाजर लाभदायक आहे, त्यामुळे दृष्टी चांगली होते. पंधरा, गाजर सेवन केल्यानं कॅन्सर दूर होऊ शकतो, कारण यात पॉलिएसिटिलिन, अँटीऑक्सिडंट व फॉलकॅरिनोल भरपूर प्रमाणात असते. तर मंडळी, हे होते गाजराचे फायदे जे आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर करतात. फक्त डोळ्यांसाठीच नाही तर अनेक फायदे आपल्याला गाजराच्या सेवनाने मिळतात. तर मग नक्कीच या हिवाळ्यामध्ये गाजराचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.